नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Times forty five news. Jalgaon महानगरपालिकेच्या हद्दीतील मकरा शिरीन अपार्टमेंट समोरील रहदारीचा रस्ता काँक्रिटीकरण करण्याची अल्पसंख्याक सेवा संघाची मागणी. जळगाव शहर महानगरपालिका हद्दीतील शिवाजीनगर येथील रहिवासी यांनी जळगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देण्यात आले असून मकरा अपार्टमेंट तसेच के G N apartment, R C वाला पार्क, ग्लोबल अपार्टमेंट तसेच शिवाजीनगर हुडको येथे जोडणारा रहदारीचा मार्ग रस्ता लगतचे सर्व अतिक्रमण आम्ही येथील रहिवासी यांनी स्वतः हस्ते काढलेले असून येण्या जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही, म्हणून सदर रोड रस्त्याच्या काँक्रिटीकरण तात्काळ करण्यात यावा. तसेच जळगाव महानगरपालिका व जळगाव शहर बांधकाम अभियंता यांनी स्वतः पाहणी करून त्वरित हा रस्ता काँक्रिटीकरण करून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली असून या निवेदनावर जहांगीर अहमद पठाण, उमरखान रशीद खान, शांतीलाल रघुनाथ परदेशी, रेखा सुरेश चौधरी, जमील शेख, मोहसिन युसुफ खाटीक, सईदाबी शेख, युसुफ अली, इर्शाद अली सय्यद, जुबेर रज्जाक अली कपासी, आताउल्ला खान, ममता शांतीलाल परदेशी, जावेद अख्तर, शगफ शेख, विवेक प्रकाश जोशी, सुलेमान शेख, दीपाली विवेक जोशी, प्रतिभा दिगंबर काळे, मझहर शेख इत्यादी नागरिकांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आले. Times forty five news, आवाज जनसामान्यांचा. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.